स्थानिक कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्वाची संधी जिल्हा परिषदेत पाच पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्य नेमणुकीचा प्रस्ताव माधुरी प्रकरणात आजची सुनावणी रद्द माधुरी प्रकरणात धक्कादायक वळण एचपीसी सुनावणी पुढे ढकलली ईव्हीएम विरोधात विरोधकांचं शिष्टमंडळ मैदानात निवडणूक आयोगाची भेट घेत निवेदन उद्या पुन्हा विरोधकांची निवडणूक आयुक्तांसोबत बैठक ईव्हीएमऐवजी मतदान व्हीव्हीपॅट वर घ्या ठाकरे बंधूंची निवडणूक आयोगाकडे मागणी निवडणूक जाहीर झाली नसतानाही मतदार नोंदणी का थांबवली राज ठाकरेंचा सवाल महाविकास आघाडी नव्हे महा कन्फ्युज आघाडी एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल पराभव दिसत असल्यानं तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी आयोगाकडे धाव एकनाथ शिंदेची टीका बीडमध्ये ओबीसीच्या महाइल्गार सभेच्या बॅनरवर अखेर लक्ष्मण हक्केंचा फोटो नाराजी नाट्याला पूर्णविराम छगन भुजबळांच्या उपस्थितीत सतरा तारखेला सभा कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील तीन आरोपींना कोल्हापूरच्या सर्किट बँचकडून जामीन हत्या प्रकरणातील सर्व संशयितांची जामीनावर सुटका परभणीत पीक कापणी प्रयोग करणाऱ्या वजन काट्यातील तफावत शेतकऱ्यांनी पकडले ग्रीक कल्चर इन्शुरन्स विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी रात्रीपासून शेतकऱ्यांचा किया महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या मुंबईत सर्व रिपाई गट आणि राजकीय पक्षांचा मोर्चा वंचितची मात्र कृपा पाठ मा विरोधातील लढाईत गडचिरोली पोलीस आणि गृह विभागाला मोठं यश मलुजुल्ला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपतीचं साठ सहकाऱ्यांचं आत्मसमर्पण दिल्ली कसोटी टीम इंडियाचा सात विकेटनं विजय मारताना मालिका दोन शून्य जिंकली जडेजा मालिकावीर तर कुलदीप यादव सामनावीर